रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
म्हाडाचे माजी सभापती माननीय बाळासाहेब पाटील यांचा आज वाढदिवस. या निमित्तानं कोकणामधून त्यांना शुभेच्छा द्यायला अतिशय प्रचंड अशी गर्दी जमलेली आहे. एक अभ्यासू, पक्षाचा निष्ठावंत आणि अहोरात्र पक्षासाठी काम करणारं असे व्यक्तिमत्व आहे. त्यांना तशाच प्रकारची शिकवण ही त्यांचे स्वयंसेवक आमदार विक्रांत पाटील यांना दिलेली आहे आणि त्याच्यामुळं बाळासाहेबांना म्हाडाचा सभापती मिळालंच, महाराष्ट्र प्रदेशाचे सदस्य आहे आणि त्याच्या मुलाला सुद्धा विधान परिषदेचा आमदारकी सुद्धा देण्यात आली. ही त्यांची निष्ठा आणि त्याच्याबरोबर त्यांनी आपल्या पक्षासाठी अहोरात्र कित्येक दशकं काम केलेलं आहे. त्याचं हे फळ आहे. त्याच्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना भरपूर शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि भावी काळात 100 वर्षापर्यंत त्यांचं काम असं चालू राहावं अशा प्रकारची देवाकडे प्रार्थना करतो. रामशेठ ठाकूरांचे पुत्र चौथ्यांदा आता आमदार झाले, नगराध्यक्ष आणि आमदार झाले. बालाराम पाटलांचे पुत्र नाही, दत्तू शेठचे पुत्र बालाराम पाटील असं बोलतो त्या ह्याच्यातून आहे. तर एक गोष्ट अशी आहे, जो काम करेल तो पुढं जाईल. दत्तू शेठ हे मोठं व्यक्तिमत्व पनवेलवरूनचं होतं, आमदार होते, पण त्याच्यानंतर त्यांची त्यांना बाळाराम पाटलांना सुद्धा मिळाली. मी खासदार होतो, माजी खासदार होतो, पण एक गोष्ट अशी आहे की प्रशांत ठाकूरला ही निवडणूक लढवताना फार मोठं म्हणजे त्याच्याकरता झगडावं लागलं. अगदी लहान वयामध्ये त्याच्या पदरामध्ये नगराध्यक्ष पडलं आणि ताबडतोब त्याला 2009ला आमदारकी, 14ला आमदारकी, 19ला आमदारकी, 24ला आमदारकी असं त्यांनी आमदारकी लढवून यश खेचून आणलं. प्रशांत ठाकूरांचं यश हे रामशेठ ठाकूरचं यश अशातला भाग नाही. रामशेठ ठाकूरांचा आशीर्वाद मिळाला आणि त्याच्या स्वतःच्या कौतुकावर तो आमदार झालेला आहे. आता विक्रांत पाटलांचं सुद्धा आमदारकी जी आहे ती बाळासाहेबांचा आशीर्वाद, परंतु प्रत्यक्ष त्यांनी केलेल्या कामाचं हे फळ आहे. जो काम करेल तो पुढे जाईल हे भाजपमध्ये असतं आणि त्याप्रमाणे हे प्रशांत ठाकूर किंवा विक्रांत पाटील यांची आमदारकी.